पुढची बातमी, जगातील सर्वात ताकदवान रॉकेट लॉन्च होणार आहे. जगातील दुसरं सर्वात श्रीमंत उद्योगपती एलन मस्क यांच्या Space X कंपनीनं हे रॉकेट तयार केलंय. पाहूयात हे रॉकेट कसं आहे ते.
जगातलं सर्वात ताकदवान रॉकेट, चाळीस मजली इमारती एवढं उंच रॉकेट, तासाभरात जगात कुठेही पोहोचण्याची क्षमता. जगातले दुसरे सर्वात श्रीमंत उद्योगपती एलन मस्क यांच्या स्पेसएक्स कंपनीनं तयार केलेले हे रॉकेट अंतराळ संशोधनाचा इतिहास बदलणार आहे. स्टारशिप असं नाव असलेले हे रॉकेट अफलातून ताकदीचं आहे. स्पेसएक्सच्या स्टारशिप स्पेसक्राफ्ट आणि सुपर हेवी रॉकेटला स्टारशिप म्हटलं जातं. एकाच वेळी शंभर लोकांना मंगळावर घेऊन जाण्याएवढी स्टारशिपची क्षमता आहे. स्टारशिप पुन्हा वापर करता येणारं रॉकेट आहे. स्टारशिपला सहा इंजिन आहे. स्टारशिप अनेक उपग्रह, मोठ्या दुर्बिणी आणि कार्गोला पृथ्वीची कक्षा, चंद्र, मंगळ आणि त्याहून पुढे नेण्याची शक्यता आहे. एलन मस्क यांची दोन हजार एकोणतीस पर्यंत मंगळावर मानवी वस्ती करण्याची इच्छा आहे. त्यासाठीच स्टारशिपची निर्मिती करण्यात आली आहे. सुपर हेवी बूस्टरसह स्टारशिप लॉन्च होणार आहे. लॉन्चिंग नंतर बूस्टर वेगळं होऊन पृथ्वीवर परत येईल. पृथ्वीवरून एक रिफ्युलिंग टँकर लॉन्च होईल. टँकर ऑर्बिटमध्ये स्टारशिपला डॉक होईल. इंधन भरल्यानंतर ते पृथ्वीवर परत येईल. स्टारशिप ऑर्बिटमधून मंगळाकडे रवाना होईल. ते मंगळ ग्रहाच्या वातावरणात प्रति सेकंद सात पूर्णांक पाच वेगानं प्रवेश करेल. वेग कमी झाल्यावर मंगळावर लँड होईल. पृथ्वीवरून मंगळावर पोहोचायला सुमारे नऊ महिने लागतील. एलन मस्क अंतराळ पर्यटनासाठी स्टारशिप वापरणार आहेत. मंगळासोबतच चंद्रावर मानवाला पाठवण्याच्या नासाच्या मोहिमेतही स्टारशिपची मोठी मदत होणार आहे. एलन मस्क यांची ही मोहीम फत्ते झाली तर अंतराळ संशोधनाचं भविष्यच बदलणार आहे. Bureau report, Saam T V news.